हॅलो फ्रेंड्स, तर आज एक आपण तुम्हाला नवीन ब्लॉग दाखवणार आहे जो खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही बघा, तुम्हाला खूप आवडेल नक्कीच. तर गावाला छोटंसं फंक्शन झाल्यानंतर बहिणी म्हटल्या की तू एकटाच फिरतोस, आम्हाला पण कधीतरी फिरवत जा. आणि त्यांची बाळं पण मागं लागली होती की चला आम्हाला दाखव मामा, काहीतरी फिरायला ने. सो आम्ही एक छोटासा प्लॅन केला, किल्ले कल्याणगड. तर दाखवतो तुम्हाला पुढे कसं आहे ते. तर ही छोटी फॅमिली ट्रिप होती आणि त्यात आमची सर्वांची लाडकी परी म्हणजे माझी भाची, तिने पण मला ब्लॉग बनवायला मदत केलेली आहे. तिथून आम्ही पुढे आल्यानंतर अर्धाच किल्ला मी चढला असेल, तर मग पवनचक्क्यांचा एक सीन दाखवतो तुम्हाला. खूप हवा सुटली होती, थंड थंड आणि भारी वाटत होतं. परी अजून किती राहिलं आहे डिस्टन्स?
आता पाच मिनिटाचा डिस्टन्स बाकी आहे. तिथे वरती गुहा आहे. आता इथून पुढे पन्नास पायऱ्या आहेत आणि त्याच्यानंतर गणपतीची गुहा चालू होते.
ओके चलो.
आता हा नांदगिरीचा किल्ला चालू होतो.
गुहेचं सध्या काम चालू आहे. गुहेचं सध्या काम चालू आहे, त्यामुळे इकडे खाली कोण जात नाही. तिथं जायला पण भीती वाटत होती, बट सोबत जे जे होते ते चार पाच वर्षापूर्वी पहिले आले होते ह्या ठिकाणी, सो त्यांना थोडंफार माहीत होतं. मग ते पुढे रस्ता दाखवत होते की काय काय असू शकतं, काय काय नाही. आधी तर आम्हाला खूप भीती वाटत होती की ही गुहा इतके दिवस बंद आहे आणि एवढा अंधार आहे, त्यात लाईट पण नाही, मग त्यात काय प्राणी वगैरे तर नाहीत. हा सगळ्यात मोठं टेन्शन होतं. बघू शकता तुम्ही कशी आहे गुफा, आणि त्या गुहेत जाण्यासाठी पूर्ण अंधार आणि खाली पूर्ण पाणी आहे. मंदिरात जायचं असेल तर वाकूनच जावं लागेल. आणि तुम्ही रस्ता बघू शकताय कसा आहे, डेंजर एकदम पाणी आहे. आई शपथ, इकडे पण खोल पाणी आहे, एकदम थंड एवढं पाणी आहे, पाय ठेवू वाटत नाहीये पाण्यात. ही जी गुहा आहे ही किती प्राचीनकालीन आहे. नंतर एक साधू काका, त्यांचा पण मी बाईट घेतलेला आहे, तर ते सांगतीलच तुम्हाला. खूप प्राचीन आहे आणि छान आहे, याची जी स्टोरी आहे ही खूप सुंदर आहे, तर ते थोडं पुढे दाखवतो तुम्हाला.
आता आम्ही आलोय गुफे गुफेच्या आत आणि इथे खूप पाणी आहे.
दत्त मंदिर गुफा.
दत्त मंदिर गुफा गुफा आहे ही. पाणी बघा इकडचं, इथे पूर्ण पाण्याने भरलेली आहे ही गुफा.
हे बघा, आता आम्ही ट्रेन करून वरती चाललोय गुफेच्या. तिथे खूप सारं पाणी आहे.
आणि इकडे लई खोल आहे.
हे सगळे देव आहे. मी गुडघ्यापर्यंत भिजलेली आहे.
हे बघ, इथं आतमध्ये आहे ना बघ, इथं आतमध्ये सगळ्या मूर्त्या बिर्त्या.
मी गुडघ्याच्या खाली थोडा.
हे सगळे देव आहेत.
पंचमी आतमध्ये सगळ्यांना मूर्त्या आहेत.
ह्या बघा, मी तुम्हाला मूर्त्या दाखवते. ह्या सगळ्या मूर्त्या आहेत.
हळूहळू चला.
गुहेतील मंदिर बघून झाल्यावर आपण किल्ल्यावर आलो आहोत.
किल्ले कल्याणगड म्हणजे पूर्वीचा नांदगिरीचा किल्ला. हा शिलाहार वंशज भोजराजांनी, भोजराजा दुसरा यांनी बांधलेला किल्ला. सर्वसाधारणपणे दहाशे पंच्याहत्तर ते अकराशे दहा बारापर्यंत असं समथिंग त्याचा बांधकामाचा कालावधी आहे. किल्ल्यावरती गुफेमध्ये दत्त मंदिर, पार्श्वनाथ मंदिर, पार्श्वनाथांची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती, वरती या ठिकाणी हनुमान मंदिर, याच्यावरती गुरु गोरक्षनाथ मंदिर आणि एक कल्याण स्वामींची समाधी म्हणून आहे. परंतु कल्याण स्वामींचा इतिहास या ठिकाणी असलेल्या कल्याण स्वामींचा इतिहास असा काही ज्ञात नाही. ते बहुधा कोणीतरी साधू या ठिकाणी तपस्या करण्यासाठी राहिलेले असावेत. त्याच्या पाठीमागे एक तळ आहे, परत पलीकडे पण एक तळ आहे. किल्ल्याचा परिसर असा एक बराचसाच असा मोकळा आहे वरती, तिकडे जाऊन फिरून येऊ शकता, बघू शकता.
Okay, thank you.
चला, इथून थोडं पुढे आल्यावर इथे किल्ले कल्याणगड असा बोर्ड दिसतो. त्याच्याच समोर गोरखनाथ मंदिर आहे.
ओके, हे गोरखनाथ मंदिर आहे. त्याच्यात जस्ट समोर एक तळ आहे आणि इथं पर्यवेट पर्यवेक्ष जरी पर्यटक जरी आले तरी त्यांची इथं राहण्याची सोय केलेली आहे. ह्या दोन तीन रूम आहेत त्यांच्या.
किल्ला बघितल्यानंतर आता आम्ही एक मस्त सुंदर नेचरचा आनंद घेतला आहे.
हेच आहे, हेच आहे सोय.
किल्ला पूर्ण बघून झाल्यानंतर आम्हाला जायला रात्र झाली आहे आणि किल्ला उतरतोयच आम्ही. रस्त्याच्या साईडनं तुम्ही बघू शकता पूर्ण जंगल आहे, दाट जंगल आहे. तर हा किल्ला ॲक्च्युली कल्याणगड नांदगिरीचा किल्ला आहे. बऱ्याच जणांनी बघितला नसेल, मी पण पहिल्यांदा बघितला एवढा जवळ असून. तर तुम्ही नक्की जावा, खूप छान आहे तिथली गुहा वगैरे. आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्की सांगा. धन्यवाद.